तर तथागत बुद्धांच्या धम्मदीक्षेच्या योजनेमध्ये धम्मदीक्षेला दोन अर्थ आहेत. तर एक म्हणजे ज्याला आपण संघ म्हणतो त्या संघाचं सभासद होणे हा एक अर्थ झाला आणि तसेच तथागत बुद्धांच्या धम्माचे सामान्य अनुयायी किंवा उपासक म्हणून गृहस्थ दीक्षा घेतात तो दुसरा अर्थ होय. म्हणजे भिक्खू आणि उपासक या दोघांच्या जीवन मार्गातील काही चार बाबी वगळता कोणताही फरक नाही असं तथागत म्हणतात. म्हणजे उपासक हा गृहस्थच राहतो आणि भिक्खू हा गृहहीन परिव्राजक बनतो. म्हणजेच काय, तर उपासक आणि भिक्खू या दोघांनाही आपले जीवन जगत असताना काही नियम असतात, त्या नियमांचं पालन करावं लागतं. तर त्यामध्ये भिक्खूंच्या बाबतीत सांगायचं झाल्यास भिक्खूने आपल्या नियमांचं उल्लंघन केल्यास तो दंडास पात्र ठरतो. परंतु उपासकासाठी हे नियम म्हणजे आज्ञा असतात. त्यांनी त्यांच्या सामर्थ्यानुसार जास्तीत जास्त शिलांचं पालन करायचं असतं. म्हणजेच काय, उपासकाला संपत्ती बाळगता येते, भिक्खूला संपत्ती बाळगता येत नाही. तसेच उपासक होण्यासाठी कोणताही संस्कार करावा लागत नाही, परंतु भिक्खू होण्यासाठी उपसंपदा नावाचा हा संस्कार विधी करावाच लागतो. तसेच एखाद्या उपासकानं भिक्खू होण्याची इच्छा व्यक्त केली असता तो भिक्खू होऊ शकतो. त्याचबरोबर तथागत सांगतात, भिक्खू जीवन जगत असताना जर भिक्खूने आपल्या नियमांचं उल्लंघन केलं किंवा व्रतांचा भंग केला असल्यास किंवा त्याला ते सभासदत्व नको असल्यास तो सभासद राहत नाही. तर अशा प्रकारे तथागत बुद्धांनी आपल्या धम्माचं तत्वज्ञानामध्ये उपासक आणि भिक्खू यांच्यातील फरक सांगितला आहे.